तेवीसमध्ये खून, दरोडा, घरफोडी यासारख्या अनेक घटना घडलेल्या आहेत आणि यंदा अठ्ठ्याहत्तर खुनाच्या घटना घडलेल्या आहेत. यामध्ये चौऱ्याऐंशी जणांचे यामध्ये मृत्यू झालेला आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जिल्हा पोलीस अधीक्षक पवन बनसोड साहेब आहेत. सर, हे जे गुन्हेगारी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे, या संदर्भात आपल्याकडून काय पाऊल उचललं जाणार आहे?
अ, जिल्ह्यामध्ये यावर्षी एकूण अठ्ठ्याहत्तर खुनाच्या घटना घडलेल्या आहेत आणि ह्या घटना ऑलमोस्ट सर्वच्या सर्व घटना ज्या आहेत ह्या वैयक्तिक कारणावरनं झालेल्या आहेत आणि याच्यामध्ये जे आरोपी आहेत हे सुद्धा ॲडल्ट आहेत. साधारण नव्वद केस टक्के केसेसमध्ये ॲडल्ट आरोपी याच्यामध्ये आहेत आणि हे आपसी कारणातून होत अस असल्यामुळे आम्ही जे तक्रारी पोलीस स्टेशनला येतात, तक्रारचे अर्ज पोलीस स्टेशनला येतात, त्याचबरोबर एन सी जे पोलीस स्टेशनला दाखल होते याच्यामध्ये आम्ही बॉन्ड घेण्याचा प्रयत्न करतो आहोत, याच्यामध्ये कारवाई करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर ठिकठिकाणी आम्ही फूट पॅट्रोलिंग करतो आहे. जे रेग्युलर ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, सराईत गुन्हेगार आहेत, यांच्यावर आम्ही यावर्षी एम पी डी एमार्फत चोवीस केसेस आम्ही करून त्यांना स्थानबद्ध केलेलं आहे. त्याचबरोबर क्रिमिनल ज्या गँग्ज आहेत याच्यावर आम्ही चार मोक्का अंतर्गत आम्ही चार्जशीट केलेले आहेत आणि दोन अधिक तपासावर आहेत. साधारण साठ ते सत्तर लोकं मोक्कामध्ये आम्ही आरोपी करून चार्जशीट केलेले आहेत. त्याचबरोबर तडीपारसारख्यासुद्धा इथं कारवाई झालेल्या आहेत. साधारण वीस ते पंचवीस लोकांवर या जिल्ह्यामध्ये यावर्षी आम्ही तडीपारचीसुद्धा कारवाई केलेली आहे. हिस्ट्री शीटर जे आहेत लोकं तीसुद्धा आम्ही वाढ केलेली असून नियमित त्यांच्यावर चेकिंग करण्यात येते. त्याचबरोबर जी फूट पेट्रोलिंग आहे म्हणजे पायदळ पेट्रोलिंग पूर्ण जिल्ह्यामध्ये करण्यात येत आहे आणि नागरिकांना एक सिक्युरिटीची फिलिंग देण्याचा हा जिल्हा पोलीस दलाचा प्रयत्न आहे.
जिल्ह्यामध्ये ज्या मोठ्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्यावर पोलीस विभागाकडून आता जे सराईत गुन्हेगार आहे त्यांच्यावर आता मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचे निर्देश जिल्हा पोलीस अधीक्षक पवन बनसोड यांनी दिले आहेत. Deepak Shastri, news state Maharashtra, Yavatmal.